नमस्कार मित्रांनो, Marathi Mitra चॅनलमध्ये मी अक्षय तुमचे पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आणि आज आपण बघणार आहोत मित्रांनो महाराष्ट्र दौराचा हा सहावा एपिसोड, ज्यामध्ये तुम्हाला मी सांगणार आहे की M C G M म्हणजेच बृहन्मुंबई महानगरपालिकेचे जे app आहे ते तुम्ही कशा प्रकारे वापरू शकता आणि त्यामध्ये तुम्ही काय काय करू शकता. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. त्या अगोदर तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही जर आमच्या चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर खाली सबस्क्राईब बटन दिलेलं आहे, त्यावर क्लिक करून सबस्क्राईब करून घ्या आणि त्या सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे घंटीचा आयकॉन आहे त्या घंटीवर क्लिक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहते. आणि महाराष्ट्र दौऱ्याविषयी आणखी व्हिडिओ तुम्हाला बघायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो चला सुरू करूया. सर्वप्रथम तुम्ही तुमचे प्ले स्टोअरचे app ओपन करा आणि त्यामध्ये तुम्ही सर्च करा M C G M twenty four by seven असे सर्च करू शकता. आणि असा सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर हे पहिल्याच क्रमांकाचे app येईल बृहन्मुंबई महानगरपालिकेचे, ते तुम्ही बघू शकता. पन्नास हजार लोकांनी डाउनलोड केले आहे, तीन पॉईंट दोनची रेटिंग आहे. खाली तुम्ही इथं स्क्रीनशॉट पण बघू शकता. आता मी हे इन्स्टॉल केले आहे, तुम्ही इन्स्टॉल करून घ्या आणि आता मी तुम्हाला हे ओपन करून दाखवतो. अशा प्रकारचे ते Municipal corporation ऑफ मुंबई तुम्ही इथून बघू शकता, भाषा म्हणून दिलेलं आहे, इथून Marathi भाषा पण करू शकता. बृहन्मुंबई महानगरपालिका इथे दिलेलं आहे. जल आकार देयक दिलेले आहे, यावरती क्लिक केल्यानंतर सेवा निवडा, जल जोडणी, यामध्ये तुम्ही सेवा निवडा दिलेली आहे. जल जोडणी क्रमांक नोंदवा म्हणून आहे. इथे तुमचा जो क्रमांक आहे, पाणी बिलाचा जो नंबर आहे तुमचा, तो तुम्ही इथे लिहून सादर करा करू शकता. तर इथं जल जोडणी धारकाचे नाव, जल जोडणीचे ठिकाण, मोबाईल क्रमांक हे सर्व इथं जतन करता येते तुम्हाला. त्यानंतर देयकाचा आकार पाहण्यासाठी क्लिक करा आणि जल जोडणी क्रमांक जर तुम्ही जोडलेला असेल तर तुमचा किती आकार आहे, किती पैसे आहे ते पण तुम्ही बघू शकता. त्यानंतर तुम्ही पावतीची प्रत पण इथं क्लिक करून बघू शकता. त्याचबरोबर इथं तुम्ही तुमचं पाणी बिल भरू शकता. त्यानंतर मालमत्ता कराचे देयक म्हणून इथं दिलेले आहे. तशाच प्रकारे इथं मालमत्ता कराचा तुमचा क्रमांक इथं सादर करायचा आहे, सेव्ह करायचा आहे. त्यानंतर सेव्ह केल्यानंतर तुम्ही देयकाची इथं प्रत बघू शकता, पावतीची प्रत बघू शकता आणि देयक भरू पण शकता. अशा प्रकारे इथं दिलेलं आहे. त्यानंतर अनुज्ञप्ती परवाना म्हणजेच तुम्ही लँग्वेज चेंज करून बघू शकता. जे तुमचे लायसन्स आहे मित्रांनो, ते लायसन्स इथं दिलेले आहे, त्यावर तुम्ही क्लिक करा.
आणि परवान्याचे नूतनीकरण जे लायसन आहे त्याचे नूतनीकरणवर इथं क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता आहे दुकाने व आस्थापना म्हणून दिलेले आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून मान्यवर क्लिक करून तुम्ही बघू शकता इथे सर्व माहिती दिलेली आहे. अशी खून केलेले भरणे आवश्यक, तर हे सर्व इथे माहिती दिलेली आहे, शुल्क वगैरे. आणि तुम्ही हे मान्य करून नोंदणी क्रमांकानुसार शोधणे हे सर्व तुम्ही शोधू शकता आणि हे सर्व भरून तुम्ही करू शकता. हे पण लायसन्सचं रिन्यू करणं, पावती आणि नोंदणीकृत नूतनीकरण प्रमाणपत्र डाउनलोड करणं हे पण तुम्ही इथून करू शकता. नोंदणीचा क्रमांक इथून निवडू शकता, सेव्ह केलेला विभाग आणि आस्थापनेचा प्रवरण. तुम्हाला जर हे मराठीमधून समजत नसेल तर तुम्ही हे भाषा इथून बदलू पण शकता, इंग्रजी पण करू शकता. त्यानंतर माय कंप्लेंट दिलेली आहे, माझ्या तक्रारी. त्या तक्रारीत पण तुम्ही सिटीजन किंवा M C G M user असाल तर तुम्ही दोनपैकी कोणी म्हणून सिटीजन म्हणून पण तक्रारी करू शकता. इथे स्टेप दिलेले आहे, कंटिन्यूवर क्लिक करून कंप्लेंट रजिस्ट्रेशन करू शकता. आणि त्याचबरोबर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे कंप्लेंटचा टाईप, कंप्लेंटचा सब टाईप सर्व काही इथं फोटो गिटो घेऊन तुम्ही करू शकता. कंप्लेंटचा स्टेटस पण बघू शकता. M C G M user असाल तर युजर I D आणि पासवर्ड तुम्हाला इथं टाकावा लागणार आहे. तो एम सी जी एमच्या वेबसाईटवर तुम्ही जाऊन करू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो हे app आहे. तुम्हाला हे कसे वाटले तुम्ही आम्हाला कळवायला विसरू नका. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बघत रहा Marathi Mitra चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.